सध्या भाजपचा 370 या आकड्यावर खूप जोर आहे. पंतप्रधान मोदींनी अबकी बार 400 पारचा नारा दिलेला असला तरी भाजपसाठी मात्र टार्गेट 370 जागांचं आहे. हे टार्गेट गाठण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बूथ लेव्हल कार्यकर्त्यांना एक सूचना केली आहे. ती म्हणजे प्रत्येक बूथवर भाजप किंवा NDAच्या उमेदवाराला अधिकची 370 मतं मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. यासोबतच जानेवारी महिन्यात भाजपच्या संसदीय बोर्डाच्या बैठकीत पंतप्रधान मोदींनी नेत्यांना भाजपचा वोट शेअर 50% वर नेण्याचं आव्हान दिलंय. यासाठी भाजपची संपूर्ण यंत्रणा देखील कामाला लागली आहे. पण भाजपला वोट शेअर खरंच 50% वर घेऊन जाणं शक्य आहे का? भाजपनं कार्यकर्त्यांना दिलेलं अधिकच्या 370 मतांमुळे भाजपला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत किती टक्के मतं मिळू शकतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. सुरुवात करूया 370 या आकड्यापासून. 370च का, 350 किंवा 400 अशी राऊंड फिगर का नाहीये? तर 370 या आकड्याशी भाजपचा ऐतिहासिक आणि भावनिक संबंध आहे. जनसंघाची स्थापना झाल्यापासून त्यांचा नारा होता, एक देश में दो निशान और दो विधान, नहीं चलेंगे नहीं चलेंगे. त्यावेळी जनसंघाचा आक्रोश काश्मीरला 370च्या रूपानं दिलेल्या विशेष दर्जाच्या विरोधात होता. 370 विरोधातील आंदोलनाच्या दरम्यानच जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा काश्मीरमधील जेलमध्ये संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता. श्यामाप्रसाद मुखर्जी हे भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी श्रद्धास्थान आहेत. त्यामुळे भाजपच्या येणाऱ्या प्रत्येक नेत्यानं कलम 370 हटवण्याचं आश्वासन दिलं होतं. तेव्हापासून 370 हटवणार ही घोषणा भाजपच्या प्रत्येक जाहीरनाम्यात होती. अटल बिहारी वाजपेयींनी पंतप्रधान असताना त्यांना या प्रश्नावरून डिवचण्यात आलं होतं. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांनी घोषणा केली होती की एक दिवस भाजप बहुमतात सत्तेत येईल आणि आम्ही कलम 370 हटवू. 2019ला जेव्हा भाजप दुसऱ्यांदा बहुमतानं सत्तेत आलं तेव्हा त्यांनी 5 ऑगस्ट 2019ला कलम 370 रद्द केलं. 5 ऑगस्ट 2019ला कलम 370 रद्द करून भाजपनं आपल्या समर्थकांना दिलेलं सर्वात जुनं आश्वासन पूर्ण केलं. आता त्या घटनेला 4.5 वर्षांपेक्षा जास्त काळ ओलांडलाय. मतदारांची स्मरणशक्ती कमी असते असं म्हणतात. त्यामुळे मतदारांच्या आणि भाजपच्या समर्थकांच्या स्मरणातून कलम 370चा मुद्दा सुटायला नको म्हणून भाजपनं 370 जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. यामुळे काय होणार आहे तर लोकसभा निवडणूक संपेपर्यंत रोज प्रत्येक क्षणाला मतदारांच्या नजरेसमोर 370 हा आकडा असणार आहे. पुढील काही महिन्यात प्रत्येक क्षणाला हा आकडा मतदारांच्या कानावर पडणार आहे. त्यामुळे मतदार जेव्हा मतदानाला जातील त्यांच्या मनामध्ये सरकारनं कलम 370 रद्द केला हा विचार कायम राहणार आहे. भाजप जिंकणारच आहे तर आपण कशाला मतदानाला जायचं असा विचार करणाऱ्या भाजप समर्थकांना देखील घराबाहेर पडून मतदान करायला प्रोत्साहित करण्यासाठी 370ची आठवण वारंवार करून दिली जाणार आहे. याच कारणामुळे भाजपनं 370 जागांचं लक्ष ठेवलंय. यासाठी पंतप्रधान मोदींनी प्रत्येक बूथवर 370 अधिकची मतं घेण्याचं लक्ष ठेवलंय, ते देखील याच कारणामुळे. आता भाजपनं खरंच प्रत्येक बूथवर 370 मतं घेतली तर त्यांना नक्की किती मतं मिळू शकतात?
आणि गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं किती मतं घेतली होती? तर 2019ला देशात एकूण मतदारांची संख्या होती जवळपास 90 कोटी. या निवडणुकीत जवळपास 67% मतदान झालं होतं, म्हणजे सुमारे 60 कोटी लोकांनी मतदान केलं होतं. यापैकी भाजपला 37% वोट शेअरसह 23 कोटी मतं मिळाली होती, तर काँग्रेसला 19% वोट शेअरसह 12 कोटी मतं मिळाली होती. आता हे झालं 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीबद्दल. आता पंतप्रधान मोदींनी भाजपच्या कार्यकर्त्यांना 370 जागा जिंकण्याचं टार्गेट दिलंय. याशिवाय NDA 400 पेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केलाय. यासोबतच मोदींनी भाजपच्या प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक बूथवर किमान 370 अधिकची मतं मिळतील हे सुनिश्चित करण्याचं काम दिलंय. भाजपनं गेल्या लोकसभा निवडणुकीत 437 जागा लढवल्या होत्या, तर 303 जागा जिंकल्या होत्या. आता यावेळी भाजपनं 370 जागा जिंकायचं टार्गेट ठेवलंय, त्यामुळे त्यांना किमान 450 ते 500 जागा लढाव्या लागणार आहेत. आपण असं गृहीत धरूया की भाजप 450 जागा लढवणार आहे. देशभरात यावेळी 12 लाख बूथ असतील असं निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. म्हणजे लोकसभेच्या 543 जागांवर सरासरी 2210 बूथ असतील. याचा अर्थ 450 जागांच्या एकूण बूथची संख्या असेल 9,94,500. पंतप्रधान मोदींनी आपल्या कार्यकर्त्यांना प्रत्येक बूथवर किमान 370 अधिक मतं घेण्याचं टार्गेट दिलंय. आता भाजप ज्या 450 जागा लढवणार आहेत त्या जागांच्या एकूण बूथाची संख्या आहे 9,94,500. एका बूथवर सरासरी 800 मतदान असतं. आता यापैकी प्रत्येक बूथवर भाजप मजबूत आहे असं नाहीये. काही ठिकाणी त्यांना 370 पेक्षा जास्त मतं मिळतील, तर काही ठिकाणी त्यांना 370 पेक्षा कमी मतं मिळतील. काही बूथवर भाजप 100% मतं घेऊ शकतो, तर काही बूथवर भाजपला 0 मतं मिळू शकतात. आपण असं गृहीत धरूया की या सगळ्या बूथवर भाजपला सरासरी फक्त 370च मतं मिळाली, तरी देखील भाजपच्या एकूण मतांची संख्या होईल 36,79,65,000. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार यावेळी देशभरात मतदारांची संख्या जवळपास 96 कोटी आहे. मतदानाची टक्केवारी 70% राहिली तरी एकूण मतदान जवळपास 67 कोटी होईल. प्रत्येक बूथवर भाजपला 370 मतं मिळाली तर 67 कोटींपैकी 36,79,65,000 मतं भाजपला मिळतील. याचाच अर्थ ज्या भाजपला 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23 कोटी मतं मिळाली होती त्यांनी प्रत्येक बूथवर फक्त 370 मतं घेतली तरी भाजप 50% मतांचं टार्गेट पूर्ण करू शकतो. मात्र या मतांचं रूपांतर जागांमध्ये किती आणि कसं होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असं म्हणण्याचं एक कारण म्हणजे भाजपनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत 16 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये 50% जास्त मतं घेतली आहेत, पण त्यांना झालेलं एकूण मतदान मात्र फक्त 37%. याचं कारण म्हणजे भाजपनं फक्त काहीच राज्यांमध्ये जास्तीत जास्त वोट शेअर घेऊन जागा जिंकलेल्या आहेत. यामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा अशी उदाहरणं घेता येतील. आता देखील ही राज्य भाजपला अनुकूल आहेत. मात्र हिंदी बेल्टशिवाय इतर राज्यांमध्ये भाजपनं चांगली कामगिरी केली तरच त्यांना वोट शेअर 50% वर घेऊन जाता येणार आहे आणि जागांमध्ये देखील वाढ होणार आहे. भाजपला आशा आहे ती दक्षिणेकडील तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश आणि पूर्वेकडील ओडिसा आणि पश्चिम बंगाल या राज्यांकडून. इथं भाजप कशी कामगिरी करेल यावर ते 50% वोट शेअर आणि 370 पेक्षा जास्त जागा जिंकू शकतील का हे अवलंबून असणार आहे.
आता यासाठी भाजपनं पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख ते शक्ती केंद्र अशी व्यवस्था तयार केली आहे. या सगळ्या व्यवस्थेच्या माध्यमातून भाजपनं आपले मतदार मतदान केंद्रावर घेऊन जाण्याची व्यवस्था तयार केली आहे. जिथे ही व्यवस्था तयार नाहीये अशा ठिकाणी भाजप वेगानं व्यवस्था उभी करतोय. सध्या भाजप मिलन समारोह कार्यक्रमांच्या माध्यमातून भाजप विरोधी पक्षातील बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतोय. एकट्या उत्तर प्रदेशात भाजपनं मागच्या 15 दिवसात अशा पद्धतीनं 80,000 लोकांना भाजपसोबत जोडल्याचा दावा केलाय. याशिवाय उत्तराखंडमध्ये भाजपनं 6,000 लोकांना पक्षासोबत जोडलेलं आहे. भाजपनं आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधी असलेल्या लोकांना देखील आपल्यासोबत जोडण्याचं काम सुरू केलंय. या सगळ्या प्रयत्नातून भाजप प्रत्येक बूथवर 370 मतं जिंकण्याचं आपले लक्ष पुढे घेऊन जातोय. पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर 1984 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं 48% मतांसह 414 जागा जिंकल्या होत्या. जागांच्या आणि मतांच्या टक्केवारीनुसार हा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे आणि हा रेकॉर्ड मोडण्याची संधी भाजपला दिसतीये. 414 जागा जिंकू शकलो नाही तरी 50% वोटशेअर घेऊन आपल्या सत्तेला नैतिक बळ देण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसतोय. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष सातत्यानं भाजपला फक्त 37% लोकांनी निवडून दिले, 63% लोक भाजपच्या विरोधात आहेत असा नरेटिव्ह सेट करतायत. खरं तर फर्स्ट पास the post सिस्टममध्ये ही टीका निरर्थक आहे. मात्र तरी देखील 50% जास्त मतदान घेऊन आपण बहुमताने सत्तेत आलोय हा मेसेज देण्याचा प्रयत्न भाजप करतोय. बाकी तुमच्या या विषयाबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत? भाजप 50% अधिक मतदान घेऊ शकेल का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.